नमस्कार सर्व भावी शिक्षकांनो, पहा इथे शिक्षक अभियोग्यता व बुद्धीमत्ता चाचणी TAIT परीक्षा 2025-26 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण करणे योजनेचा इथे अर्ज मागवण्यात येत आहे. पहा, महाज्योती अंतर्गत महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या यासाठी काय काय पात्रता निकष आहे, यासाठी कोण फॉर्म भरू शकते याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे अजून आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TAIT परीक्षापूर्व प्रशिक्षणासाठी इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षात शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षापूर्व तयारीसाठी ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत मोफत प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बरं, ह्या प्रशिक्षणाचा कालावधी आहे 4 महिने. योजनेच्या लाभासाठी पात्रता व निवड प्रक्रिया काय आहे ते पाहूया. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकावर विद्यार्थ्याचे वय 40 वर्षापेक्षा जास्त असू नये. विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटातील इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा. त्यानंतर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक हे पण शासनाच्या वेळोवेळी आदेश अर्हता प्राप्त उमेदवार सदर परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेकडे पात्र राहतील. तसेच TET CTET पेपरमध्ये प्राप्त झालेल्या गुणांकाच्या आधारे मेरिटद्वारे खालील निकषानुसार अंतिम निवड होईल. वर्गवारीनुसार जागा वाटप व शैक्षणिक अर्हता येथे तुम्हाला देण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रशिक्षणाचे स्वरूप. विद्यार्थ्यांना परीक्षांचे सुधारित अभ्यासक्रमानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा पूर्व प्रशिक्षण का ऑनलाईन स्वरूपात देण्यात येईल आणि सदर प्रशिक्षणाचा कालावधी 4 महिन्याचा असेल. आरक्षण पहा, आरक्षण कोणत्या पद्धतीने इथे आहे? OBCला 59%, VJ 10%, NTB 8%, NTC 11%, NTD 6%, SBC 6% असे म्हणजे 100% इथे आरक्षण आहे. समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे पहा. प्रवर्गणीय महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत. दिव्यांगासाठी आहे 5% जागा, अनाथासाठी 1% जागा राखीव आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते तुमच्याकडे आवश्यक पाहिजे? Aadhaar card, caste certificate, domicile certificate, non creamy layer, 12वी गुणपत्रिका, पदवीचे प्रमाणपत्र किंवा B.Ed, D.Ed, B.Ed काय असेल ते, TET CTET, त्यानंतर दिव्यांगाचे प्रमाणपत्र तुम्ही आरक्षण घेत असाल किंवा अनाथ असल्याचे दाखला तुम्हाला आहे. अर्ज कसा करावा? तुम्हाला अर्ज महाज्योतीच्या www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील ॲप्लिकेशन फॉर्म ॲप Application for teachers aptitude and intelligence टेस्टवर तुम्ही जाऊन ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज तुम्ही सादर करू शकता. आणि अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आहे 20 एप्रिल. पोस्टाने किंवा ईमेलने जे अर्ज करतेचा विचार केला जात नाही, म्हणजे इथे फक्त तुम्हाला ऑनलाईन स्वरूपातच अर्ज भरायचा आहे. इतर काही माहिती अडचणी आल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you so much.